शेव बनवते मी सोहमला नेण्यासाठी. दिवाळी संपल्यानंतर दिवाळीची परत शेव. त्याला ती शेव आवडली होती म्हणून म्हटलं बनवावी थोडी न्यायला. त्याला कोल्हापूरला जाणार आहे तो रविवारी. तेल तापलेलं आहे चांगलं, आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. ही बेसन इकडे रेडी केले मी. काय नाही, याच्यामध्ये फक्त ओवा आणि जिऱ्याची जराशी बारीक पूड करून ती मिक्सरला फिरून घातले.
अरे भाई, मार डालेगा मुझे, चुप बैठ.
आता आपण शेव सोडूया. गरम तेल हवंय,
कुछ नहीं बोलता मैं सर. आप कुछ मत बोलो. अरे कुछ मत बोल, कुछ नहीं होगा. ठीक है ठीक है, कोई कुछ नहीं बोलता. अरे उसको प्रॉब्लम नहीं होगा.
थोडासा गॅस कमी करायचा शेव तळताना, आणि मग नंतर की भाजून घ्यायची, म्हणजे चांगली भाजली जाते, अगदी कुरकुरीत होते. पहिलाच घाणा आहे. बुडबुडे कमी झाले की परतायचं आणि परत फुल गॅस करायचा, म्हणजे शेव चांगली भाजली जाते.
अरे ये नहीं बोल रहा था.
डालू आमची तिच्या मैत्रिणीसोबत बोलाले फोनवर.
अरे अबे पहले सुना था, चुप बैठ.
झालेलं आहे. शेव लगेच होते, सगळ्यात बेस्ट मला शेव वाटते चकलीपेक्षा पण, लगे लगेच पण होते
कर लो भाई, तुम लोग बात कर लो.
आणि तेलकट तर अजिबात होत नाही.
अरे ये बोल रहा था बातें हो जाती है.
आता परत दुसरी शेव घालताना की नाही परत गॅस फुल करायचा, तेल चांगलं गरम करायचं आणि मग शेव सोडायची.
अरे वैसा कुछ नहीं है. अरे अरे डैश डैश है मैं इसमें.
ही बारीक शेव केलेली आहे मी बघा, ही आणि ही फरक आहे दाखवते पण. ही जरा मोठी आहे, ही बारीक आहे.
दिसते की बारीक, म्हणजे फरक आहे बघ. एकदम म्हटलं बारीक पडते का बघूया, म्हणून मी की नाही त्याचा हे बदलला, एकदम बारीकवाला घातलाय. पडते की मला वाटलं पडलं की नाही काही, म्हणून मी मोठी घेतली होती जरा. ही पण छानच आहे पोह्यांवर घालून घाल खायला, पोह्यांवरती घालायला की नाही अशी बारीकच शेव छान लागते. तर मंडळी आज आमच्या दुपारच्या जेवणामध्ये आहे फ्लावरची भाजी बनवणार आहे मी. हे कांदा आणि आपलं <laughs> लसूणची थोडीशी पेस्ट करून घेतलेली आहे मी आणि फ्लावरची भाजी बनवणार आहे. थोडीशी फ्लावर मी असा भाजून घेते आधी थोड्याशा तेलामध्ये. आता आपण फोडणी घालूया. आणि ही पण थोडीशी घेवड्या पण शिल्लक होत्या, म्हटलं त्या करून संपवाव्यात आणि गावी जायचं आहे सो सोहमसोबत, त्याच्यामुळं पोरं जाणार आहेत परवा दिवशी. तर चाललेलं आहे माझ्या इकडं भाजी बनवायचं. तर आधी आपण किती तेल घालून घेऊया. थोडीशी आहे भाजी, त्यामुळे जास्त तेल नाही घालणार आहे. हे काल मी जी शेव तळलेलं आहे ना तेच तेल आहे, थोडंसं उरलं आहे. हे जे आहे ना हे बघा थोडंसं राहिलं आहे. ही माझी लोखंडाची कढई आहे, त्यामुळे अशी कढई दिसते. चला मग याच्यामध्ये आपण जिरं मोहरी घालते मी आणि थोडीशी ही पेस्ट भाजी दुसऱ्या भाजीमध्ये पण घालायची आणि टोमॅटो एवढंच, आणि कांदा लसूण मसाला असं घालून मी बनवणार आहे. माझा स्वयंपाक करायचं चाललं आहे, पोरांचं पॅकिंग चाललेलं आहे. डीमार्टला गेले डॉलो आणि सोहम डॉलीचं थोडं सामान घ्यायचं आहे, तिचं जे थोडं तिला काही गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या मी इथूनच घेऊन देतो. त्याच्यानंतर माझा <laughs> ओरले अवतार बघा. आता की नाही स्वयंपाक करून घेते, भाज्या बनवायला लागले, वरण पण करायचं आहे, वरण आणि दोन भाज्या आहेत. त्याच्यानंतर भाकरी करणार आहे मी, एवढंच. आजचा काही वेगळा स्वयंपाक नाही आहे, ह्यांनी पण नाही आहेत आणि संध्याकाळी येतील. आणि मग आवरावरी चालले पोरांची, इकडे पॅकिंग करून ठेवले बघा. इकडं पण एक बॅग आहे सोहमची, ती दिसते, ती सोहमनं अर्धी आपली भरून ठेवले. आणि इकडे बघू शकताय पसारा, हे सगळं पोरांचं आहे. म्हटलं धुतलेलं आहे सगळं, वाळलं आहे, ते सगळं भरून ठेवा. पोरं की नाही आमची सगळ्यांचीच पोरं म्हणा, माझीच लई टंगळ मंगळ चाललेली असते त्यांची. जायची वेळ आली तरी पण त्यांचं पॅकिंग व्हायचं नाही, मी सगळं करून द्यायला पाहिजे. यावेळेला मी म्हटलं तुमचं तुमचं भरा, मी सगळं ठेवून दिलं आहे, तुमचं तुमचं भरा, जे आहे ते, जे राहिलं गेलं असेल ते सगळं आपण भरू नंतर. म्हणजे कधी कसं अर्धी बॅग भरून ठेवलेली असली की कसं असते की मग म्हणजे काय राहिलं असेल तर आपण ते भरू शकतो ना. मग अचानक असं लक्षात येत नाही एकदम बॅगा भरायला घेतल्या तर. काल जसं चैतूचा ड्रेस राहिला इथं, <laughs> तिनं कपडे घातले नाही तर ते घातलेले अंगातले कपडे इथंच विसरून गेले, असं होतंय. त्यामुळं काय मग ते परत ते पुण्याला द्यायला कोण जाणार, हा मोठा प्रॉब्लेम होतो आमच्या डॉलीचा. आणि ते सारखं सारखं काही जाण्या येण्यासारखं नाही, आमची काही फोर व्हीलर नाही आहे, त्यामुळे आम्ही ट्रेन नाही तो जातो, त्यामुळे लई मोठा प्रॉब्लेम होतो की काही राहिलं की परत ते पार्सल पाठवा आणि असं तसं भानगडे असतात खूप. टोमॅटो पेस्ट आणि सगळा मसाला घालून घेतला आहे मी, कांदा लसूण मसाला वगैरे. आता की नाही आपण याच्यामध्ये हा फ्लावर घालूया. काय बाकी घातलेलं नाही मी, हळद आणि मसाला घातला आहे फक्त.
थोडंसंच अगदी पाणी घालून की नाही, जास्त वेळ लागत नाही याला शिजायला, आपण एकदा परतून घेतलंय ना त्याच्यामुळं. जरासं परतून घेऊया पाणी घालायच्या अगोदर. त्याला परतलंय मी आता ह्याला चांगलं. तर अगदी जरा पाणी घालायचं आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, मग झाली भाजी तयार. झालं रुसून मांडून.
आई, हजार रुपये सामान, अडीच हजारचं बिल झालंय.
हां. आणि हजार बिल झाली.
माझे पैसे संपले.
जरा जरा मुंडी वर कर, जरा वर कर मुंडी. मला सांगत होते फक्त माझं जरासंच सामान आहे, माझं जरासंच सामान आहे.
माझ्याकडचे पैसे संपले.
मग हा
कॅश संपून मला माझ्या बँक मध्ये युपीआय पण एक्स्ट्रा पेमेंट करायला लागलं नऊशे रुपये. म्हणजे विचार कर कितीचं बिल.
दाखव जरा काय काय घेतलेस, जरा दाखव बघू काय आणले.
काय लिमिट असते का नाही?
उगाच असा भरणा करते की नाही.
काय लिमिट असते का नाही एखाद्या गोष्टीला? काय पण घ्यायची आपण, खरंच त्याची गरज आहे का?
हां काय नाही ते
हा हेअर सिरम, डिओड्रंट, लुफा या सगळ्या गोष्टींची गरज आहे का आपल्याला?
मेरे नाही मेरे लुपा तर तिने आत्ताच घेतलेलं ना डोलो.
या दोन गोष्टी आहे, हे दोन गोष्टी एकट्या पाचशे रुपयाच्या असतील दोन्ही मिळून. यांची खरंच गरज आहे का ह्याला हेअर सिरमची?
बरोबर आहे. हेअर सिरम तुला वापरायची गरज आहे काय ग?
मला जरा सांग, डिओड्रंट वापरायची गरज आहे काय?
हा
कुठं जात आहे हे बेसिक? मला माझं घेण्याबद्दल काय म्हणणं नाही, खरंच घ्यायची गरज आहे का?
माणसानं खरंच उगाचच घ्यावं का ग हाय म्हणून? हा हे असलं फालतू घेतल्यावर मग पैसे लागणारच की. हे बघा हिचं सामान बघा काय बघा, काय राईस वॉटर हायड्रेशन, काय बॉडी लोशन, काय काय क्वालिटी असते बाबा, अवघड झालं आहे केवढी.
हम्म. हे बॉडी वॉश, हे कसलं त्यांना
हा डॉल तू जरा मला तू आहे केवढी <laughs> ती आधी सांग बरं, किती वर्षाची आहे हे भैया?
तीनशे रुपयाचं फेस वॉश. फेस वॉशचा ह्याला काय काम आहे? साबणानं तोंड धुता होत नाही काय? किंवा साधं फेस वॉश मिळत नाही काय?
हे माझं नाही माझं बाप पापा की परी म्हणून की नाही.
बॉडी वॉशनं पण तोंड धुता येतंय. तोंडाला वेगळं, हाताला वेगळं, केसांना वेगळं, पायाला वेगळं. अगं आई, हे प्रत्येक डब्बे घालून ठेवायचे बाथरूम मध्ये. लिमिट जरा तरी.
पाय खाली कर डोल.
आम्ही आम्ही साबणानच केस, साबणानच पूर्ण अंग धुतोय, तोंड बी धुतोय. आई ग, काय सांगते.
काय डॉली बोले सर.
हे टूथ टूथपेस्ट घेते, साधी घ्यायची चालत नाही.
अरे तस तसलीच आहे ग, सेम आहे घरात, तीच घेऊन जा आधी डॉल, सेम आहे. लुपा सुद्धा आधी ही काय करते ते हरवते ते सामान त्या हॉस्टेलमध्ये. हिचं अर्ध निम्म सामान हरवतं माहिती आहे का, त्याच्यामुळे ही तसं चाललेलं आहे. आता काय हरवली ना हे हिला बघच असं करतेच बरोबर. मग डॉलीचं सगळं पॅकिंग चाललं आहे. हा तिचा बॉक्स आहे सामानाचं सगळं, आणि ते राहिलं बाजूला सगळं. चाललं इकडं काय खायचं चाललंय बघ. काय ग भाजी का कालेपत
भाजी आवडतं.
म्हणते ही ब सगळं मला मिळेल जगात, पण ही तुझ्या हातची भाजी मिळणार नाही मला. चांगली झाले, तिला आवडते भाजी फ्लावरची. सगळं सगळं आवडीचं करतोय खरं, वागणं हट्टीपणाचं खूप आहे. व्हिडिओ आमच्या डॉ श्रवणी आली की आमच्या ब्लॉगमध्ये यायला पाहिजे. श्रवणी, हॅलो श्रवणी आणि गणेश आलेले आहेत, डॉलीचे फ्रेंड्स. आणि डॉली पण इकडे त्यांच्या निमित्तानं करंजी खायला लागले. करंजी संपवाय. चिवडा देऊ का श्रवणी? हां चिवडा नको नको कर तुला पण चिवडा गणू. हे गावी नेण्यासाठी हे जाणार आहेत आत्यांना बघायला आमच्या, तर गावी जायचं आहे, तर त्यासाठी लाडू घेतलेच, थोड्याशा करंजा आणि चकली, शेव आहे, बेसन शेव, चिवडा, करंज, शंकरपाळी वगैरे कुणी खात नाही, तेलकट वगैरे होते म्हणून जास्त काही घेतलं नाही. चकल्या आवडतात म्हणून घेतले, लाडू आमच्या आत्यांना आवडतात म्हणून, सासूबाईंना आमच्या. आणि इकडे मी की नाही स्वयंपाक करून घेतलेला आहे, वरण भात आहे. आणि हे आता मी डोसे करणार आहे उद्या सकाळी ब्रेकफास्टसाठी. ते डाळ तांदूळ सगळं भिजत घातले. आणि हा दुधी आहे, ह्याचा हलवा करायचा आहे, बघू कधी करते, आणलाय तरी हलवा करायचा म्हणून. डॉलला द्यायसाठी डेट्स पण मी ह्या डब्यात भरून ठेवलेत. असं डब्यात ठेवले ना की बरं पडते, पॅकेटमध्ये खाल्लं की तसंच पोरं ठेवतात म्हणून म्हटलं डब्यात भरून ठेवते. आणि इकडे झालेलं आहे माझं मिक्सर लावून चाललं आहे. उद्या डोसा बनवायचा आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि की नाही थोडंसं तुम्ही याच्यामध्ये गूळ पावडर किंवा साखर घालू शकता. मी माझ्यासाठी असते म्हणून घालत नाही, मला डायबिटीज आहे माहितीच आहे तुम्हाला. <laughs> म्हणून मी आता याच्यामध्ये थोडंसं तुम्ही जर याच्यामध्ये गूळ किंवा साखर घातली ना तर थोडा चांगला असा छान कलर येतो अगदी डोशाला, असा क्रिस्पी होतो थोडासा. ते आपण हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे. डोशाची थोडी पातळच पाहिजे इडलीच्या पिठापेक्षा. आवळे खूप सारे आणले होते आणि की नाही म्हटलं काय करावं, तर मोरावा काय करायसाठी आम्ही आवळा उकडून घेतलेला आहे. जास्त नाही उकडला आहे बघा, अगदी बोट चेपी उकडलेला आहे असा.
याच्या पाकळ्या पण होऊ शकतात, तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही पाकळ्या पण करू शकता. हे बघा असं फुटतंय. तर मला गुळाचा पाक करून याच्यामध्ये घालायचं आहे. गुळाचा पाक करून घेते. पोर उनो खेळतात, उनो. त्यांना पण जरासं दाखव. जरासं पाणी घालायचं अगदी गूळ मेल्ट होईपर्यंत. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत काळं मीठ, थोडंसं घालूया अगदी काळं मीठ आणि सुंठ पावडर. सुंठ पावडर आहे माझ्याकडे केलेली, ती आपण थोडी एक अर्धा चमचा घालूया याच्यामध्ये, छान टेस्ट येते. तुम्ही इलायची पावडर पण घालू शकता, गुळामध्ये सुंठच चांगले लागते. पाणी न घालता मी हा आवळा वाफवलेला आहे आणि इकडे आपला पाक तयार आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया आवळे आणि आपल्याला एक पाच मिनटं तरी चांगलं याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पाक थोडासा असा घट्ट झाला की मग आवळा त्याच्यामध्ये मुरतो आणि छान पण लागतं ते. हे आमच्या डॉलीसाठी स्पेशल बनवले मी. काय गं डॉली शूटिंग करायला म्हणून तिला सांगायला, तिला आवडतोय.
हम्म.
ठेवेल मी आणि जेव्हा जाईल तिच्याकडनं पुण्यात तेव्हा घेऊन येते. काय गं आता नाही देणार आहे, आता थोडं मुरायला लागेल त्याला, छान लागते मुरल्यावर, कॅन्डी खाल्ल्यासारखं ना गं.
हम्म. हम्म.
असं पण पोरांच्यासाठी आवळा चांगलाच असतो. थोडा फास्ट गॅस करूया म्हणजे थोडं लवकर मेल्ट होईल. आवळा अजून जास्त फुटेल, पण झाकू पण शकता याला, नाही झाकलं तरी चालेल. इकडं रेडी झालेला आहे. आवळे पण किती छान झालेत आता, अगदी फुटले पण आहे बघा, दिसत नाही आहे का माहिती, अंधार पडालाय. हां आता बघू शकता असे आवळे फुटलेले आहेत, छान रस पण गेलेला आहे त्याच्यामध्ये. तर आपण एक नाही बंद करूया गॅस आणि ठेवून देऊया गार करायला. मग मस्त असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. एक पंधरा दिवसात इतका भारी लागतो हा आवळा, लगेच खाऊ शकता, पण जरा जास्त मुरला तर जास्त चांगला लागतो ना. गॅस बंद करते.
असा सुंदर मोरावळा झालेला आहे, बघू शकता. आता आपण भरून ठेवूया काचेच्या बरणीमध्ये. त्यासाठी बघ बनवले मी ते किटली घासून ठेवली, ते बघ ते भाताच्या त्याच्यात ठेवले.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन नाही गे, आवळा खाऊन बघ चांगला आहे गुलाबजामुन सारखं.
मला वाटलं गुलाबजामुन.
वरण भात खा आणि वर वरण भात नाही भाजी आहे बघ.
असली गुलाबजामुन हेच असतात.
हा
असली गुलाबजामुन हेच आहेत म्हटलं.
होय खरं आहे ते.
आज आवळा नवमी आहे.
होय आवळा नवमी आहे.
आवळा नवमी.
अगं खरंच आवळा नवमी आहे म्हणे आज.
खाली पाडू नको.
आवळा नवमीच्या निमित्तानं बनवलेला आहे मी इकडं आवळा मोरावळा. कसं झालाय पण गुलाबजामुनसारखा झाला की नाही? हा जरा चुरट लागणारच ना, तरी पण तुला आवडतंय की तो. चांगला आहे बघ कसा पाक बघ कसा लालूचा गुलाबजामुन. आणि काय जेवायचं आहे तुला?
Healthy gulab jamun, हेल्दी गुलाब.
हम्म? अरे यही हेल्दी गुलाब जामुन है भाई, उसमें कितना एंटीऑक्सीडेंट होता है पता है?
पता नहीं, बट हेल्दी होता है इतना पता.
हम्म, सगळ्यात जास्त हेल्दी आहे ते आवळा.
अनु, दादाला फोन केला होता ना?
हम्म. एवढा ढीग भांडी घासलेला आहे मी. दूर डालू नाही ताट जेवायला. भाजी घे,
कोणती भाजी आहे?
भाजीवर भात खा, तुला आवडते.
भाकरी खाऊ का?
भाकरी पण खा आणि भात पण घे जरासं. एक चतकोर भाकरी घे आणि भात घे, चांगला लागतोय.
नको.
घे ग.
हा.
घेवड्याची भाजी आहे आणि भात घे, चांगला लागतोय. भाकरी घे बाई एक चतकोर. हां मग भात घे.
बाहेर बाहेर काढले.
वरण आहे बघ. अगं घे वरण जरासं, काय नाही होत, प्रोटीन असतं त्याच्यात.
त्याला बरं वाटत
रोज तुला हॉस्टेलला सांगायला येणार आहे मी डालू जेव म्हणून.
अरे हॉस्टेलचं वरण आहे हाय.
आमचं पण खा खाऊ, आमचं पण चांगलंच आहे. आहे हाय काय खाल्लीस तर कळेल ना, खातच नाहीस कधी.
त्यांना त्यामुळे होते.
चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि काय करा गडलू,
असं म्हणत नाही बाबा, जनरल वॉर्डमध्ये
सबस्क्राईब.
बाय कर सगळ्यांना.
जनरल वॉर्डमध्ये राहिले की खर्च कमी येतोय. तुम्ही बोलल्यानंतर.